आपण आपल्या आईवडिलांना कायम गृहीत धरतो. ती घरात आहेत ना, ते खूप अमूल्य आहे. त्याला जर अशी काळजी घेतलीत ना तर ते सोनं आहे हे लक्षात ठेवा आणि ते तुम्हालाही त्याचा फायदा आहे.
नमस्कार, मी निलेश अडसूळ, Lokmat Filmyमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपला मराठी सण साजरी करायला गुढीपाडव्याच्या निमित्ताने आम्ही आलो आहोत girgaonमध्ये आणि आपल्यासोबत आहेत महेश मांजरेकर आणि मेधा मांजरेकर. त्यांचं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
नमस्कार.
आणि आज इथे येण्याचं आणखीन एक औचित्य म्हणजे सरांचा आगामी चित्रपट जुनं फर्निचर. सर, आपण त्याने सुरुवात करूया की आज चित्रपट घेऊन या रॅलीमध्ये येण्याचं काय खास निमित्त आहे? girgaonत येण्याचं.
नाही, एक सांगू का की ही जी शोभायात्रा आहे ही मला वाटतं एकच उरली असेल मुंबईत. ही girgaonत वर्षानुवर्ष होते, ठाण्यात एक व्हायची, डोंबिवलीत अजूनही होते. पण सहसा मी मिस करत नाही. माझा सिनेमा असो नसो, या रॅलीत आम्ही असतोच असतो. काय आहे की gudi padwa आज खऱ्या अर्थाने एक दिवस असा असतो जेव्हा कळतं की सगळे मराठी एकटवले आहेत. जे आयुष्यातले खूप असं पॉझिटिव्ह गोष्ट आहे ना की सगळे मराठी आज एका गुढीखाली मराठी म्हणून आहेत. सगळे 18 पगड जातीचे जमातीचे लोक सगळे आज एकत्र येतात, जे खूप पॉझिटिव्ह आहे. आणि मी सहसा मिस करत नाही राहिली. आज माझ्या सिनेमाचा निमित्त आहे, त्यामुळे काय त्याला दुग्ध शर्करा योग आहे तो. पण हे दृश्यच खूप खूप पॉझिटिव्ह आहे. म्हणजे सगळे पारंपरिक वेशात आज म्हणजे नऊवारी, नथी, फेटे घालून आज सगळे इथे आहेत ना, त्याचं वेगळं अप्रूप आहे. आणि सिनेमा, आता सिनेमा बरंही वाटतंय. आज पहिल्यांदा एकच दिवस असा ज्याचा मला ह्याचा त्रास होत नाही आवाजाचा, की एक पॉझिटिव्ह फील येतो. वा. हा, तर सिनेमा म्हणजे काय आलं की आज मी ज्यावेळेला असं हा कुठेतरी ऑटोबायोग्राफिकल पिक्चर असं म्हटलं तरी चालेल. आपण माझ्या आईवडील आज नाही आहेत अस्तित्वात, पण ज्यावेळेला मी विचार करतो तर मी त्यांचं कॉन्ट्रीब्युशन माझ्या आयुष्यात किंवा कुठल्याही वडिलांचं कॉन्ट्रीब्युशन त्याच्या मुलांच्या आयुष्यात हे त्याला कोणी प्रश्न विचारू नये की तुमचं अस्तित्व त्यांच्यामुळे, त्यामुळे कॉन्ट्रीब्युशन विसरूनच जा. पण आज ज्यावेळेला मी तो विचार करतो त्यावेळेला मी काय केलं माझ्या आईवडिलांसाठी असा विचार जेव्हा केला तर मला असं बऱ्याचशा गोष्टी वाटल्या की नाही रे, हेही करायला पाहिजे होतं, तेही करायला पाहिजे होतं. आणि बरं त्याच्यासाठी काही मला काही रॉकेट सायन्स लागणार नव्हतं, मला काही खूप पैसेही खर्च करणार नव्हते, करायचे नव्हते, पण ते मी नाही केलं.
का नाही केलं की काही मनात वाईट नाही की आपण आपल्या आईवडिलांना कायम गृहीत धरतो की त्यांना कळतच नाही, काही नाही, मी आपल्याला आमचं त्यांच्यावरती प्रेम आहे, त्यांना माहिती आहे. पण कुठेतरी हा थॉट सतावत गेला आणि नंतर लक्षात आलं की ह्या देशात जवळजवळ 1.7 मिलियन म्हणजे 17 लाख अबँडन्ड सिनियर सिटीजन्स आहेत. आणि का होतं आहे की आजच्या या फास्ट जगात आपल्या ज्येष्ठ नागरिकांचा आपल्याला त्रास होतोय का? आपल्या ह्या वेगवान आयुष्यात त्यांना कुठे स्थान नाही आहे का? आणि त्या थॉटमधनं हा सिनेमा, म्हणजे काही तुम्हाला करायला लागत नाही, तुमच्या आयुष्यातली 5 मिनटं रोज दिली तरी ते खुश असतात, कारण त्यांनी आयुष्याची खूप वर्ष तुम्हाला दिली आहेत. तर त्या ह्याच्यातनं हे झालेला पिक्चर, हा परत पिक्चर, ह्या पिक्चरमध्ये कोणी वाईट मुलगा नाही, आईंना छळ करणारा मुलगा नाही, असं काही नाही आहे. पण तरी हा पिक्चर तुम्हाला विचार करायला भाग पडेल.
पुढचा
आणि हा पिक्चर हा यूथसाठी आहे. मला त्या ज्येष्ठ नागरिकांना काही शिकवायचं नाही आहे, मला आजच्या यूथलाच आरसा दाखवायचा आहे फक्त, बस.
प्रश्न माझा तोच होता की या सणाच्या निमित्ताने आज नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे आणि प्रत्येकाच्या घरात तुम्ही जे मांडू पाहताय ते जुनं फर्निचर प्रत्येकाच्या घरात आहे आणि मुळात हा यूथसाठीचा सिनेमा आहे. तर त्या यूथला तुम्ही काय सांगाल या जुन्या फर्निचर विषयी जे त्यांच्या घरात सध्या आहे?
नाही, काय आहे, जसं मी म्हणतो ना, जुनं फर्निचर आहे. आज खूप गोष्टी बघतो मोडकळीत टाकलेल्या आहेत. आज एक काळी ना इथे एक बाजार होता, चोर बाजार, तिकडे जाऊन खूप जुनं फर्निचर मिळायचं. आज तिकडे जाऊन त्या जुन्या फर्निचरचा भाव बघितला तुमचे डोळे पांढरे होतील. म्हणजे इटालियन फर्निचरपेक्षा तिपटीने महाग असलेलं फर्निचर लोक आनंदाने घेत आहेत. तर एक थोडी त्याची काळजी घेतली, त्यामुळे त्या फर्निचरला त्याच्या व्हॅल्यू आहे. तसंच नात्यांचं पण आहे. माझं म्हणणं तेच आहे, ती घरात आहेत ना ते खूप अमूल्य आहे, त्याला जर अशी काळजी घेतलीत ना तर ते सोनं आहे हे लक्षात ठेवा, आणि ते तुम्हालाही त्याचा फायदा आहे.
अर्थात मला मेधा मॅमकडे यायचं आहे. कसं वाटतंय girgaonच्या या रॅलीत सहभागी होऊन?
नाही, आम्ही दरवर्षी प्रयत्न करतो या रॅलीमध्ये येण्याचा, कारण कुठेतरी आपली संस्कृती जी हरवत चालली आहे ती इथे नक्की खूप जोरात पाहायला मिळते. त्याच्यामुळे आम्हाला खूप आवडतं इकडे यायला.
आणि आजचा तुमचा लुक खूप सुंदर आहे, खूप म्हणजे खूपच सुंदर आहे. तर मला त्या लुक विषयी विचारायचं, तो कुणी केला, कसा डिझाईन झाला,
काही डिझाईन नाही केला, 5 मिनिटात तयार झाले यालाही माहिती आहे.
हो.
<laughs> म्हणजे लिटरली 5 मिनिटात तयार झाले आणि तशीच आले घरी.
पण साडीचं सिलेक्शन कोणी केलं होतं?
माझ्या घरच्याच साड्या आहेत, त्यातली एक काढायची आणि नेसली, म्हणजे अजिबात नाही ठरवून काही केलंय त्याच्यामुळे.
आणि आम्ही ठरवून मॅचिंग नाही केलं, आमचं झालं मॅचिंग.
<laughs>
त्यामुळे पण तुम्ही बऱ्याच सिनेमांच्या निमित्ताने, प्रमोशनच्या निमित्ताने वेगवेगळ्या ठिकाणी फिरत असता, पण साडीविषयीचं म्हणजे आपण तिथे वेगवेगळ्या अटायरमध्ये जात असतो, पण साडीचं प्रेम काय आहे तुमच्या मनात?
साडीचं प्रेम म्हणजे मला वाटतं इंडियन बाई जी साडीत दिसते ती कुठल्याच वेशात दुसऱ्या दिसू शकत नाही. त्याच्यामुळे प्रेम अतिशय आहे.
आणि जेव्हा जेव्हा चान्स मिळतो तेव्हा आम्ही नेसतोच साड्या.
महेश मांजरेकर सरांनी आजपर्यंत तुम्हाला किती साड्या गिफ्ट केल्यात?
अरे बापरे, आम्ही एकत्र जाऊन घेतलेल्या आहेत खूप साड्या, तर त्याच्या बाकीच्या घेतलेल्या त्याच्याच असतात, त्याच्यामुळे <laughs> सगळ्याच खूप केल्या आहेत मग अशा.
नाही, काय माहिती आहे ना, आयुष्यात लोकांनी एक गोष्ट ठरवावी, काही गिफ्ट द्यायचं असेल तर द्यावं, पण बाईला साडी कधी घेऊन देऊ नये, कारण तुमचा चॉईस हा कधी बाईला आवडत नसतो. 90% ऑफ the time. ही काय आणली, हा कुठला कलर आहे, हा होता की माझ्याकडे, हे ऐकण्यापेक्षा त्यांनी त्यांचं जाऊन घ्यावं.
पण आज मराठी सण आहे, मराठी नववर्ष, हिंदू नववर्षाची सुरुवात आहे आणि आपण मराठी पदार्थ आपल्याला खूप आवडत असतात, तर मांजरेकर सरांचा आवडता मराठी पदार्थ कुठला आहे जो तुम्ही आवर्जून बनवता?
खूप आहेत असे, असे खूप आहेत.
खूप आहेत, खूप आहेत.
आणि आमच्याकडे नेहमी काहीतरी वेगवेगळं होत असतं, त्याच्यामुळे असं एक नाही, पण त्याला श्रीखंड खूप आवडतं आणि आज नक्कीच श्रीखंड असतं घरी.
क्या बात आहे. पण सरांना मला विचारायचं की आजच्या या दिवशी हा मातीचा सण आहे, आईचा सण आहे आपण असं म्हणू, आईच्या हातचा कुठला पदार्थ की जो आजच्या पाडव्या दिवशी आठवतोय किंवा मी ते मिस करतोय अशी भावना आहे?
नाही, खूप पदार्थ आहेत आईचं, म्हणजे मी सगळं जेवण मिस करतो, पण खास करून ना मी आई एक माझी तोंडल्याची भाजी बनवायची दाणे टाकून, किंवा वालाचं बिरडं. मी आता नॉनव्हेजमध्ये जात नाही आजच्या दिवशी तरी, पण व्हेजमध्ये वालाचं बिरडं म्हणा की तोंडल्याची भाजी म्हणा किंवा सोलकढी म्हणा, ह्या गोष्टी मी फारच उकडीचे मोदक म्हणा, हे खूप मिस करतो. तर ते मला काय कळत नाही की आज ना जसा काळ गेला ना, म्हणजे ते तांदळाचं पीठ वाईट झालं का मला माहीत नाही, पण तो जे त्यावेळच्या बायका, म्हणजे माझीच आई नाही, मला वाटतं सगळ्यांच्या आया जे मोदक बनवायचे ना ते आता बनत नाहीत का कोणास ठाऊक. म्हणजे मी आज मोदक त्यातलं आतमधलं ते सारण म्हणतात ना, ते ना असं ज्युसी असायचं. I don't know why.
खोबरंच आता Juicy नसतं बेसिकली, खोबरंच असं.
आता म्हणजे आज ते तो म्हणजे तो काळ गेला आणि ते मोदक बनवायची रेसिपीज घेऊन गेले असं वाटतं. पण ते त्यावेळेस त्यांच्या बायका, म्हणजे कुठलीही बाई धरली की ती पचकन मोदक बनवायची आणि ते कायम 100 टाइम्स आउट ऑफ 100 चांगलेच असायचे.
खरंय, खरंय, खरंय. मला मेधा मॅमला विचारायचं की संस्कृतीचं आदान प्रदान या पाडव्याच्या निमित्ताने होत असतं आणि बऱ्याचदा घराच्या बाबतीत सांगायचं झालं तर संस्कृतीचं देवाणघेवाण ही स्त्रीकडनं होत असते, बाईकडनं होत असते. तुम्ही तुमच्या घरात मराठी संस्कृती कशी राबवता किंवा ते मुलांकडे कसं झिरपत जातं तुमच्याकडनं?
मी माझ्याकडनं सगळे सण सेलिब्रेट करायचे पूर्ण प्रयत्न करते. आत्ताही येताना 10 दिवस गणपती असतो, गुढी उभारली जाते म्हणजे ती जाते.
आमच्याकडे गणपती अगदी अनंत चतुर्दशीपर्यंत असतो.
म्हणजे या काही ज्या दिवाळी, त्याच्यात दिवाळीचा पाडवा म्हणा, भाऊबीज म्हणा, हे सगळ्या आम्ही आमच्याकडनं घरात सगळं सेलिब्रेट करतो की ते मुलांना मिळावं आणि त्यांनीही ते पुढे चालवावं.
अगदी अगदी खरंय. महेश सरांना प्रश्न आहे की पाडवा म्हणजे मराठी अस्मिता असं म्हटलं जातं किंवा आपली त्या निमित्ताने आपण सगळे मराठी माणसं एकवटतो. तर आजच्या या घडीला आता मराठी पाट्यांचा विषय असेल, वेगवेगळे विषय आहे, मराठी अस्मिता जपणं, मराठी पण जपणं किती गरजेचं आहे हे पाडव्याच्या निमित्ताने आज बोलूया आपण.
नाही, खूप आहे. मी तुम्हाला एक साधं एक एक्झाम्पल सांगतो. मी आता मध्ये बँगलोरला गेलो, एअरपोर्टवरला गेलो ना, तर तिकडे सगळे कन्नड भाषेत पाट्या होत्या एअरपोर्टच्या आत आणि त्या इंग्लिशपेक्षा मोठ्या होत्या. तर मला आधी मला कळलं नाही, म्हटलं काय डिझाईन, नंतर कळलं त्या पाट्या आहेत आणि त्यात नथिंग रॉंग. मग तिकडची लोकं आहेत, त्यांचा तो एक हे आहे. मराठी पाट्यांवरनं का कोणाला काही ऑब्जेक्शन असावं, काय फरक पडतो, म्हणजे का नसाव्या? म्हणजे माझं म्हणणं आहे की एकेकाळचा महाराष्ट्राचा जो इतिहास आहे तो आज पुन्हा नव्याने तसाच दिसला पाहिजे त्या दिमाखात. आणि त्यासाठी या पाडव्याच्या दिवशी प्रत्येकाने एक हे म्हटलं पाहिजे की बाकी आपले 18 पगड जाती जमाती सगळ्यांनी आपापले सण, आपापले रीतिरिवाज घरात पाळावेतच पाळावेत, पण बाहेर एका झेंड्याखाली मराठी म्हणून यावं, तर हा महाराष्ट्र काय आहे हे देशाला कळू शकेल.
महेश सरांसाठी अगदी शेवटचा प्रश्न, ते म्हणजे आज girgaon त पाडवा आहे, घरोघरी पाडवा आहे आणि संध्याकाळी शिवतीर्थावरती राज ठाकरे यांची सभा आहे. तुमचं आणि राज ठाकरे यांचं नातं सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, तर ते नातेसंबंध कसे आहेत?
नाही, राजा, मी राजा म्हणतो त्याला आणि तेवढा मला त्यांनी हक्क दिलाय की मी त्याला कधी काही वेगळं बोललो की तो मला म्हणतो काय रे राजा म्हण गपचूप, पण त्याच्यासारखा मित्र नाही. म्हणजे मी कधी आडी अडचणीला एक माणूस मला माहिती आहे जो मायापासून एक फोन कॉल लांब आहे, तो म्हणजे राज ठाकरे. आणि म्हणजे खऱ्या अर्थाने असा दिलदार मोठ्या हृदयाचा माणूस कोण असेल ना, म्हणजे माझ्या ओळखीत असलेला तो एक राज ठाकरे. आणि खरंच म्हणजे एकदा कधीतरी मला असं बघायचं आहे की राज ठाकरे ह्या राज्याची धुरा सांभाळतोय आणि माझी खात्री आहे तो ह्या माझ्या राज्याला, आपल्या राज्याला एक वेगळा दर्जा मिळवून देईल.
क्या बात आहे. मेधा मॅमसाठी अगदी शेवटचा प्रश्न, महेश सरांनी अशी कुठली भेटवस्तू दिलेली भेटवस्तू जी कायम तुमच्या लक्षात राहिलेली आहे किंवा ती भेटवस्तू किंवा ते सरप्राईज तुम्हाला इतकं भावलंय की ते आजही लक्षात राहिलेलं आहे?
महेशने मला एक साडी दिली होती एकदा आणि ती मी अजून ठेवली आहे. अगदी पहिलं दिलेलं गिफ्ट त्यांनी मला, ते कायम राहील माझ्याबरोबर.
क्या बात आहे, क्या बात आहे. खूप खूप शुभेच्छा जुनं फर्निचरसाठी आणि तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. तुम्हालाही लोकमत, Lokmat Filmy, लोकमतची संपूर्ण फॅमिली यांना सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप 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 शुभेच्छा. आणि नवीन वर्ष तुम्हा सगळ्यांना सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं आणि
निरोगी जाऊ दे.
निरोगी जाऊ दे.
Thanks a lot, thanks a lot Medha ma'am, thanks a lot Mahesh sir.